जरीपटका अ, पोलीस ठाणे अपराध नंबर अठरा ऑब्लिक सव्वीस यामध्ये अ, पाहिजे आरोपी अ, एक होता. त्याचं नाव अ, अ, आशिष उर्फ बोंड्या यादवराव चौधरी, वय बेचाळीस वर्ष, अ, राहणार गौतमनगर बौद्ध विहाराजवळ, पोलीस ठाणे जरीपटका. हा आरोपी अ, मागील एक महिन्यापासून अ, म- मर्डरच्या गुन्ह्यामध्ये फरार होता. अ, क्राईम ब्रँच अ, युनिट पाच अ, पथकाचे A P I Kadam, N N P C Nazir, N P C Raju यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार आणि टीम यांनी अ, मिठानिम दर्गा या ठिकाणी अ, अ, नमूद आरोपीला ट्रॅप लावून अ, आरोपीला अ, ताब्यात घेतला आहे आणि त्याला या गुन्ह्यामध्ये मागील एक महिन्यापासून तो फरार होता. पोलिसांना चकवा देऊन अ, पळून जात होता. तर त्या आरोपीचा अ, गुप्त मा बातमीदारामार्फतीने मिळालेल्या माहितीनुसार आरोपीला ताब्यात घेऊन आता त्याची वैद्यकीय तपासणी करून आम्ही अ, जरीपटका पोलीस ठाणे यांच्या स्वाधीन करीत आहोत. अ, जरीपटका पोलीस ठाणे या ठिकाणी अ, अ, मृतक नामे मंगेश भिवराजी भीमटे, वय बेचाळीस वर्षे, अ, राहणार नजूर लेआउट, लुंबिनी नगर, जरीपटका यांच्या म प्रॉपर्टीच्या वादावरून अ, माहे जानेवारी महिन्यामध्ये अ, त्याचा अ, अ, आशिष उर्फ बोंड्या अ, पाहिजे आरोपी, त्यानंतर यापूर्वी अटक केलेला आरोपी कुणाल उर्फ गोलू अ, विद्याधर कांबळे यांनी मिळून त्याचा अ, निर्घृण अ, हत्या त्याची करण्यात आली होती आणि तेव्हापासून अ, नमूद आरोपी हा आशिष उर्फ बोंड्या हा फरार होता आणि त्याचा वेगवेगळ्या ठिकाणी यापूर्वीसुद्धा शोध घेण्याचा प्रयत्न करत होता, परंतु तो मिळून येत नव्हता. त्यामुळे मिठानिम दर्गा या ठिकाणी असल्याची आम्हाला गुप्त माहिती मिळाल्यानुसार आमच्या अ, युनिट क्रमांक पाचच्या पथकातील एन पी सी राजू आणि एस सी नजीर यांनी अ, त्याला दबा धरून त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील कारवाईकरता आता पोलीस ठाणे जरीपटका यांच्या स्वाधीन करण्याची तजवीज ठेवली आहे.